नमस्कार, मी केतकी माटेगावकर. Naatukala Entertainment ह्या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप छान कंटेंट आहे, खूप छान न्यूज तुमच्यापर्यंत येतील आणि माझ्या त्यांच्या सगळ्या पुढच्या प्रोजेक्ट्सना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment & News चॅनलमध्ये. नागपूरमध्ये बेसा पिपळा नगर परिषद वर्धापन दिन सोहळा आहे आज आणि आजचा जो कार्यक्रम म्हणजे नागपूर ही संत्रा नगरी म्हणून ओळखली जाते, पण आता सांस्कृतिक नगरी म्हणूनही ओळखली जाते, कारण बरेच महोत्सव जे आहे सांस्कृतिक महोत्सव होत असतात. आणि आज जो आहे नगर परिषद जी झालेली आहे, एक वर्ष झालं आहे, ते म्हणजे बेसा पिपळ्याला. आणि त्याच अनुषंगाने इथल्या मान्यवरांनी महोत्सव घेतला आहे, कला व सांस्कृतिक महोत्सव. तर त्याचा वर्धापन दिन सोहळ्यात पहिला पहिला कार्यक्रम तो म्हणजे आपल्या नागपूरची केतकी माटेगावकर, गायिका अभिनेत्री, हिचा प्रोग्राम आणि सोबत अनिरुद्ध जोशी, दोघंही नागपूरकर, ते आपल्याला आज एंटरटेनमेंट करणार आहेत. पण थोडं वरुण राजाने थोडं नाराज झाले म्हणता येईल किंवा काही पण पण थोड्या वेळातच प्रोग्राम सुरू होत आहेत, त्याआधी आपण त्यांच्याशी गप्पा करूया. केतकी, सर्वात आधी तर नागपूरमध्येच प्रोग्राम आहे आणि तू नागपूरकर स्वतः, तर कसं वाटतंय?
नागपूरमध्ये परफॉर्म करायला मला नेहमी आनंदच मिळतो, कारण जन्म झाला आहे नागपूरला आणि माझं गाव आहे, मा माझं घर आहे इथे, माझी माणसं आहेत इथे. आणि नागपूर म्हणल्यानंतर एक पुण्यात असो, मुंबईत असो, कोणी नागपूर, अरे मी नागपूरचा आहे किंवा मी नागपूरची असं म्हणल्यावरच बरं वाटतं. तर आज परफॉर्म करते तर आज खूपच आनंद आहे, कारण मी नेहमी वाट बघत असते नागपूरला परफॉर्म करण्यासाठी. आणि आज खूप प्रचंड पाऊस पड पडतोय, पण आम्ही आता लवकरच कार्यक्रम सुरू करतोय.
बरोबर. माझ्या मते तू सकाळी झाली आणि एक प्रोग्राम झालेला आहे, तर तेव्हाही असंच काही झालं का?
हो, नाही, तो इंडोर होता त्यामुळे.
अच्छा,
पण मला असं वाटतं की जी गोष्ट खूप छान होणार असते ना, त्याच्या आधी थोडंसं ते म्हणतात ना की खूप खूप छान काहीतरी होणार असतं, त्याच्या आधी सं काय म्हणतात एक वादळ येतं, तसं असं आपण म्हणूयात की हा पाऊस येऊन सगळं स्वच्छ करून जातो आणि मग आता छान कार्यक्रम होणार आहे.
हां. तू गायिका तर फार छानच आहे, अभिनेत्रीही छान आहे. म्हणजे तानी म्हणा किंवा shala म्हणा, timepass timepass two, phoontru म्हणा, kaksparsh म्हणा, प्रत्येक चित्रपटातील अभिनय हा तुझा उत्तम उत्तमच असतो. तर आता याच्यानंतर काही नवीन प्रोजेक्ट्स आहेत का?
आता मीरा नावाची फिल्म येते. मी आणि प्रसाद ओक आम्ही लीडमध्ये आहोत आणि मीरा हे टायटल कॅरेक्टरच मी करते. ह्यात एक गाणं आहे. केदार दिवेकर ह्या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत त्यांनीच म्युझिक केलेलं आहे, because he himself is a composer आणि त्यांची एक दिग्दर्शक म्हणून पहिली फिल्म आहे. त्यामुळे एक काय म्हणतात, एक त्यांच्यातल्या दिग्दर्शकासाठी एक अभिनेत्री काम करते आणि एका कंपोजरसाठी एक गायिका गाते. त्यामुळे मी <laughs> दोन्ही केलेलं आहे त्या चित्रपटामध्ये. माझं गाणं पण आहे आणि जे टायटल कॅरेक्टर आहे मीराचं ते पण मी करते. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की म्युझिक थेरपीवर बनली जाणारी ही पहिली फिल्म आहे. आणि मला असं वाटतं आत्ताच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये मेंटल स्ट्रेस खूप असतो आणि आपण त्याच एका मुद्द्यावर फार कमी बोलतो, त्याला उद्देशून एक हा चित्रपट आहे. त्यामुळे नक्की बघा हा सिनेमा.
बरोबर. अ, जसं आता मराठीत तू काम करतेस आहे, अ, असं प्रादेशिक भाषेत जे आहे, हिंदी म्हणा किंवा तेलुगू म्हणा, अ, तमिळ म्हणा, बेंगॉली म्हणा, यातनं ऑफर्स येतात का गायक म्हणून सुद्धा आणि अभिनेत्री म्हणून सुद्धा?
हो. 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 मी मी आ तमिळ चित्रपटामध्ये जे माएस्ट्रो आहेत इलायराजा सर, त्यांच्यासाठी मी चार गाणी गायलेले आहे ऑलरेडी. आणि मला आनंद आहे या गोष्टीचा की आता आता जे प्रोजेक्ट येतं आहे ते एक हिंदी अल्बम घेऊनच मी येते आहे, लवकरच येईल आणि तो लवकर खास करून नागपूरच्या सगळ्या रहिवाशांना खूप आवडणार आहे. आता जे सगळीकडे छान वातावरण आहे, श्रीरामाचं एक सगळीकडे गजर आहे आणि पाचशे वर्षांनंतर एक सगळ्या भारताचं स्वप्न पूर्ण होतं ते म्हणजे राम मंदिराचं. तर आत्ता तर माझी एक सिरीज यूट्यूबला सुरूच आहे, जी मी श्रीरामासाठीच, मी रामभक्त असल्यामुळे मी खूप मनोभावे ती सिरीज करते आहे. रोज एक गाणं माझं येतं आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आणि त्याचबरोबरीने आता जो अल्बम येतो आहे तो हिंदी अल्बम आहे, तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. मला फार डिटेल्स आता देता नाही येणार, पण लवकरच तो सगळ्यांच्या भेटीला येईल.
बरं, चित्रपट तर तुझे चालूच आहेत, गायने सुरूच आहेत, पण आता कसं एक चेंजेस असं होत आहे की ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे, वेब सिरीज आहे, तर यात वगैरे काय सुरू आहे, नवीन काही आहे का याच्यात?
हो, आता नुकतंच मी एक ॲडव्हर्टाइजमेंट केली अल्लू अर्जुन बरोबर, तर रेड बसची ती होती, तेव्हा हैदराबादला जाऊन शूट केलं. आणि काही ऑफर्स आहेत ओ टी टीच्या, पण मी खूप छान काहीतरी असेल तर मला करायला ते नक्कीच आवडेल. त्यामुळे म्युझिक फ्रंटवर आता खूप जोरदार सुरू आहे आणि ॲक्टिंग फ्रंटवर एक फिल्म येते आहे आणि दोन प्रोजेक्ट्स अजून लाईंड अप आहे, त्यामुळे मी नक्कीच I am looking forward to it.
बरं, timepass one, timepass two, timepass three आला आहे, तर timepass फोरची पण चर्चा सुरू आहे, तर त्यात केतकी आहे म्हणजे प्राजू आहे की कसं काय?
हो. आता ती प्राजू आहे का, प्राजू नाही आहे का, timepass फोर येणार आहे का नाही येणार आहे, हे सगळं तुम्हाला आमचे जे दिग्दर्शक आहेत रवी जाधव तेच तुम्हाला सांगतील. त्यामुळे मला आता फार काही त्याबद्दल बोलता येणार नाही.
म्हणजे त्यात एक गाणं पण राहत राहील तुझं.
आ- आता ते नॅचरली होतं, कारण एक गायिका अभिनेत्री म्हणून अ, एक ते असतं. आणि अ, मला आनंद आहे की रवी सरांनी पहिल्यांदा ते त्यांनी केलं माझ्या बाबतीत की अ, मला वेड लागले प्रेमाचे हे मी timepass मध्ये गायले होते आणि त्याच्यानंतर सुन्या सुन्या timepass टूमध्ये गायले. अ, आणि एक मुळात गायिका असल्यामुळे अ, आता असं झालं आहे की सगळ्या अ, श्रोत्यांना किंवा प्रेक्षकांना माहिती आहे की आवाज माझा कोणता आहे, त्यामुळे ते आता दुसरं कोणी जर गायलं तर ते ते ॲक्सेप्ट आता मे बी ते होणार नाही. त्यामुळे बऱ्याचदा असंही होतं की माझी आता हरकत नसते, पण नॅचरली ते प्रोड्युसर्सकडनंच येतं की आता तू तूच गाशील का हे गाणं. ते it's interesting, it's very nice.
बरोबर. अ, नागपूरकर आहेस तू. अ, आता नागपूर फार बदललेलं आहे. तुझं राहणं सध्या मुंबईला जास्त असतं, तर काय बदल दिसतो नागपूरचा?
नागपूर हे सुंदर होतं, सुंदर आहे आणि आणखीन आणखीन सुंदर होत चाललंय. कारण अ, जेव्हापासनं माझं एक तर लहानपण माझं नागपुरात गेलं म्हणूनही मला नागपूर आवडतं, पण मी असं म्हणेन की इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं, झाडं, सुंदर रस्ते, सुंदर बांधकाम, एक काय म्हणतात ऑर्गनाइज्ड सिटी झालेली आहे आणि खूप छान ग्रो होतीये. अ, मला आनंद या गोष्टीचा आहे की सांस्कृतिकरित्या सुद्धा इतक्या गोष्टी इथे छान छान सुरू झालेल्या आहेत. हे तर अगदी काय म्हणतात एक अबाधित सत्य आहे की मुंबईमध्ये इंडस्ट्रीमध्ये नागपूरकर खचून भरलेले आहेत. अ, मी स्वतः नागपूरकर आहे, त्यामुळे मला आनंद या गोष्टीचा आहे की टॅलेंट म्हणा, मग ते आर्टिस्ट ॲज अन आर्टिस्ट असो, I T field असो, कुठलंही फील्ड असो, सगळीकडे नागपूरकर आहेत.
बरोबर बरोबर. आता धून ऐकू येत आहे, प्रोग्राम सुरूच होणार आहे, पण अ, त्याआधी थोडंसं आपल्या प्रेक्षकांसाठी काहीतरी थोडंसं, अगदी थोडं.
हो, लवकरच. आता श्रीरामाचं सगळीकडे खूप छान सुरू आहे. अ, तर अ, दोन ओळी मी श्रीरामाच्या चरणी वाहू इच्छिते. पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. Thank you.
Thank you thank you आणि खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीकरता.